सोलापूर शहरातील जो घंटागाडीच्या माध्यमातून कचरा उचलण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी काम चालू आहे. परंतु गेल्या या सात आठ महिन्यापासून सोलापूर महानगरपालिकेच्या घंटागाडीच्या माध्यमातून जे कचरा संकलित करण्याचं जे मक्ता संबंधित मक्तेदाराला देण्यात आलेला आहे. एकंदरीत सोलापूर शहराच्या सर्वांगीण भागाचा विचार करता सोलापूर शहरामध्ये गल्लोगल्ली आणि रस्त्याच्या कडेला कचऱ्याचे ढिगारे या ठिकाणी झालेले तुम्हाला दिसतील. जेणेकरून सोलापूर महानगरपालिका एवढा मोठा मक्ता देऊन सुद्धा तो मक्तेदार का बरं काम करत नाही, तो कशाबद्दल काम करत नाही, एक शोधाचा भाग आहे. परंतु या ठिकाणी आपल्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे की सोलापूर शहरातला कचरा मुक्त सोलापूर शहर या ठिकाणी तर महानगरपालिकेचा संबंधित मक्तेदाराला या ठिकाणी मक्ता देऊन सुद्धा या ठिकाणी करत नसेल, घंटागाडी सोलापूर महानगरपालिकेच्या आणि मक्ता म्हणजे या ठिकाणी खाजगी मक्तेदाराला म्हणजे महानगरपालिकेचा जावई असल्यासारखा या ठिकाणी मक्तेदाराला पोचण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. तरी आपल्या माध्यमातून मला एवढं सांगायचं आहे की लवकरात लवकर हा या संबंधित मक्तेदाराचा मक्ता रद्द करा, अन्यथा सोलापूर शहरातला कचरा आम्ही गोळा करून महानगरपालिकेच्या आवारामध्ये टाकू, आंदोलन करू, असा इशारा मी आपल्या माध्यमातून देत आहे.